संदीप उत्तरडे सरांनी जी बातमी दिली होती त्या बातमीनुसार इथे जुन्नरला पोहोचलेलो आहोत आणि माझ्यासोबत आपली किनारा वृद्धाश्रमाची टीम देखील आहे आणि सर्व साहित्य घेऊन आता आपण इकडे आलेलो आहे आणि आता आपण बघायला चाललो आहे जिथे ही घटना घडलेली आहे ते ठिकाण.
तुम्ही आता कामशेतवरून आलात का थेट?
हो सर, आम्ही आता कामशेतवरून आलो. आम्ही सर्व तयारी कालच करून ठेवली होती, कालच येणार होतो.
जी संस्था आहे ती काय काय कार्य काम करते?
आपण निराधार आजी आजोबांना इथे सांभाळ करतो आपल्या वृद्धाश्रमामध्ये आणि बाहेर सुद्धा आदिवासी पाड्यांवरती वगैरे सुद्धा आपलं काम चालतं. अनेकदा काय होतं की बरेच जण असे भांडी, कपडे, वस्तू आपल्याकडे देत असतात आणि मग आम्ही त्या साठवून ठेवतो आणि अशा गरजेच्या वेळेस आम्ही त्या देत असतो लोकांना.
ते वितळून पूर्ण हे वितळलेले पैसे होते 50,000 रुपये. पोरगी माझी आजारी असते सारखी, म्हणून पैसा आपण ठेवलेला असतो.
हो का?
आणि घराचं म्हणलं आता आपलं हळूहळू नाही आपल्याला ऐपत म्हणून ते शेड बांधला होता, तो ते शेड ते अशी अवस्था झाली त्या शेड.
खरंच अतिशय दुर्दैवी घटना ही. खूप खचून गेलेलं हे कुटुंब दिसतंय. आज जेव्हा मी हे बघते ना समोर ही राख रांगोळी झालेली, अहो हे स्वप्न असतं प्रत्येक माणसाचं, एक घर स्वतःचं उभं राहणं, आणि त्यांचं हे स्वप्न अक्षरशः मातीमध्ये मिसळलंय. खूप वाईट वाटलं ज्यावेळेस मी संदीप उत्तरडे सरांचा तो व्हिडिओ पाहिला आणि प्रचंड दुःख झालं. आम्ही कोणताही विचार केला नाही, पहिल्यांदा तुमच्याकडे धाव घ्यायचा मी प्रयत्न केला. काल एक कार्यक्रम होता लोकमतचा, त्यामुळे आम्ही तिकडे अडकलो होतो म्हणून सरांना सांगितलं की आज आम्ही येतो इकडे. आणि खरंच अतिशय दुर्दैवी घटना आहे. पण एक सांगू का दादा, तुम्ही खचून जाऊ नका, कारण संदीप उतरडे सरांनी इतकं मोठं कार्य केलेलं आहे, म्हणजे त्यांनी समाजापर्यंत तुमचा ही झालेली घटना त्यांनी पोचवली आणि आज तुम्हाला अनेक हात मदत इथे मिळत राहणार आहेत.
हो हो संदीप भाऊ, हो मदत वाटते. आम्ही खचलो होतो पण आम्हाला नव्याने उभं राहण्याची हिंमत आली तुमच्यामुळे, सगळ्यांमुळे आम्हाला नव्याने उभं राहण्याची हिंमत आली.
हो, अगदी अगदी.
होतो त्या पायरीवरती गेलो होतो, पण आता पुन्हा मला नव्याने उभे राहण्याची हिंमत माझ्यात जुटली, माझ्या कुटुंबाला पुन्हा हे करण्यासाठी.
जी घटना घडली ना दादा, होणाऱ्या गोष्टी तर आपण थांबवू शकत नाही, पण आता ह्याच्या पुढे अशी घटना परत घडायला नको यासाठी खूप काळजी घेणं आवश्यक आहे.
हो हो.
काळजी घेऊ सर्वजण, उभं राहायचंय. हां, भविष्य आहे यांचं आणि या दोघांचं सुद्धा वय नाही जास्त. आज आपल्या डोळ्या देखत आपल्या मुलाचा संसार असा जळून राख झाल्यानंतर त्या त्या आईच्या मनावरती काय बीतली असेल हो, त्या आईच्या मनावर काय बीतली असेल. हां, आणि जे झाले त्याला काय करू शकतो आपण, पण होणार नाही अशी तर काळजी घेऊ शकतो का नाही. आज घरात कोणी नव्हतं म्हणून आज जीवितहानी तरी टळली म्हणायची नाही का. आज तो नशिबाचा भाग खूप मोठा आहे, आपण आपला संसार उभा करू शकतो परत, पण एखाद्याचा जीव गेला असतं तर आज काय भावात पडलं असतं सांगा ते. आज खरंच हे जे सोशल मीडियाचं माध्यम आहे ना, हे फार प्रभावी असं माध्यम आहे, त्याच्यामुळे अगदी क्षणात बातम्या पसरत असतात आणि सर्वांना ते समजतात. म्हणून आज मदतीला तुमचे सगळेजण येतात आई, या मुलीचं शिक्षण आहे, तुमचं भवितव्य आहे. तुम्हाला काही जॉब वगैरे हवा असेल किंवा तुम्हाला काही अजून इतर गोष्टी हव्या असतील तर जरूर मोकळेपणाने आमच्यासमोर ती समस्या मांडा तुम्ही. आपण त्याच्यावरती नक्कीच काहीतरी पर्याय शोधून काढू. जे खरंच प्रेमाने घट्ट असं नातं बांधलेलं, एका भावाने दुसऱ्या भावाला त्याच्या संकट काळात आधार दिलाय. न विचारणारी पण खूप कुटुंब आहेत बरं अशी.
कपडे एकमेकाचे वापरले, म्हणजे कपडे नव्हते ते यांनी ही
हो, कपडे त्याचेच कपडे
हो, कपडे
पण
कपडे त्याच्या अंगावर तीच
पण नव्हते का?
नाही, काय
कपडे होते
माझे फक्त
काय राहिलं नव्हतं, सगळं
फक्त.
अंगावरती कपडे होते तेवढेच कपडे,
जळून गेलं,
सगळं जळून गेलं होतं.
सगळं जळून गेलं.
माझेच कपडे त्याला.
काय राहिलं नव्हतं.
येतात लोक, भरपूर लोक येतात.
होईल सगळं उभं राहील. मला ह्या ठिकाणी तुमचं पक्कं घर बघायचं स्वप्न आहे माझं. आणि सर्वांनी, मी तर सर्वांना आवाहन करीन, सर्वांना मी यांच्या वतीने अक्षरशः एक रिक्वेस्ट करेन की तुम्ही सर्वांनी पुढे या आणि या कुटुंबाला उभं करा. खरंच इथे जेव्हा समक्ष आपण येतो ना तेव्हा खूप वेगळं वाटतं मनाला. आणि नाही तर ह्या त्यांचा संसार यांचा असं खरंच बघू नाही शकत आपण.
ते रडायला लागलेत आता.
आपली स्वप्न असतात घर म्हणजे, आज ते पूर्ण जाऊन राख झालंय हो.
म्हणजे दोघा भावांचं एक जागी धान्य होतं ना सगळं अख्खं तिथं भात एका जागीच होतं ना.
भात बीत आमचं एकत्रच होतं ना, शेती एकत्रच करतो आम्ही, सगळे
हा
हो का?
धान्य एकत्रच होतं,
हा, त्याची बायको
धान्य पण जळालं ना तुमचं त्याच्यामध्ये.
एकच होतं सगळं, सगळं जळून गेलं.
दोघांचं ठेवलं होतं ना.
ते तिकडं ते पाण्याने जावलं काय इकून तिकून, ते थोडंसं तिथं वाळत आहे, ते तिथं दोन
मन सुन्न होतंय हो, खरंच अक्षरशः मन सुन्न होतंय. बघा ना ती मांडणी, अहो किती किती स्वप्न पाहून ती मांडणी त्यांनी विकत घेतली असेल, पै पै साठवून त्यांनी ती मांडणी विकत घेतली असेल. आणि आज जेव्हा तिची अशी अवस्था झाली आहे तेव्हा त्यांना काय वाटत असेल. मग हे बघा इथे हा पाटा वरवंटा कॉटची तर बापरे सगळ्याच गोष्टींची
ते गाता जळून गेले ते तिथं फुटून गेले.
काहीच नाही राहिलं हो, काहीच नाही राहिलं
फुटले ते.
मुलांची खेळणी, कपडे
काय नाही काय नाही.
सगळं गेलं डबा डायरेक्ट.
घ्या
आणि हे घ्या मावशी, हे ब्लँकेट्स घ्या.
माझ्या.
साहित्य बांधायला वेळ नाही मिळाला म्हणून आम्ही तसंच टाकून आणलंय टेम्पोमध्ये.
हो, नाही नाही, काय हरकत नाही. भरपूर साहित्य आणलंय तुम्ही सगळं, कपडे वगैरे.
हो, त्यांना धान्य पण आहे त्याच्यामध्ये.
काय काय आणलंय तुम्ही आता गाडीमध्ये?
आता आम्ही त्यांना साबण, ब्रश, पेस्ट, वॉशिंग पावडर, त्याच्यानंतर अंगाचे साबण वगैरे सुद्धा आणलेले आहेत. आणि साड्या आहेत, ब्लँकेट्स आहेत, जाड जाड असे ब्लँकेट्स आणलेले आहेत नवीन, हे पण आहेत. आणि स्लीपवेलच्या 2 गाद्या आणल्या आहेत, त्या देखील नवीनच आहेत. आणि असे काही टी शर्ट्स आणलेत त्यांना घालण्यासाठी. हे जे टी शर्ट्स आहेत हे नवीनच आहेत म्हणजे.
हां,
आणि पण एक महिनाभर पुरेल एवढं धान्य आता आणलेलं आहे आपण.
मग संपूर्ण किराणा आणलाय तुम्ही.
हो, आम्ही सगळा किराणा म्हणजे अगदी हळद तिखट सुद्धा आणले त्यांच्यासाठी.
आणि खुर्ची म्हणजे आश्रमात होते का खुर्च्या?
हो, खुर्च्या 4 आणल्या आहेत. हो, आमच्या आश्रमामध्येच होत्या.
जास्ती का असं?
म्हणजे आम्ही असं आता हे तर होतं तेच आणलं आपण सगळं.
हा, बसणार कुठं ते म्हणून.
हो हो.
भरपूर बिस्किट आणले तुम्ही.
हो, त्यांनी काय काय भांडी जी होती स्टोरेजमध्ये तीच काढून आणली आहे.
हे
आमच्या कुटुंबासाठी या संस्थेने जे संसार मला आणून दिलेला आहे त्यांचे मनापासून मी खूप आभार मानतो. खूप त्यांचे हे आहे माझ्यावरती उपकार झाले खूप त्यांचे.
दादा, हात खरंच हात जोडू नका, हे आपलं कर्तव्य आहे. आज एका बहिणीने भावासाठी केलंय. आज ह्या ताईंचं जे दुःख आहे हे कोणीच परत घेऊ शकत नाही, पण आपण मदतीने नक्कीच फुंकर घालू शकतो त्यांच्या दुःखावरती. आम्ही अगदी छोटंसं अगदी ही मदत तुम्हाला केलेली आहे. तुमची छोटीशी लेक चांगली शिकून मोठी होऊ देत आणि तिने स्वतःच्या पायावर उभं राहू देत, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
ताई.
मी ॲडव्होकेट Priti Vaidya, मी किनारा वृद्धाश्रम कामशेतची संचालिका आहे आणि माझ्यासोबत आता आमची किनारा वृद्धाश्रमाची टीम आलेली आहे. हे गिरीश कुलकर्णी सर आहेत, संजय सर आहेत, संजय इंगळे हे MSW आहेत आमच्या संस्थेचे, आणि हे तिवारी जे आहेत जे आम्हाला रेल्वे स्टेशनवरती सापडलेले आहेत निराधार अवस्थेमध्ये, ते आता आम्हाला अशी मदत करत असतात. आम्ही जिथे जाऊ तिकडे ते असतात. आणि मी कुठेही डिक्लेअर केलं नव्हतं की तुम्ही ह्यांना मदतीसाठी पुढे या वगैरे, कुठेही सोशल मीडियावर टाकलेलं नव्हतं. जे काही आमच्या वृद्धाश्रमामध्ये साहित्य आहे जे आम्ही वापरत नाही आहोत ते, आणि काही वापरतं सुद्धा साहित्य आम्ही इकडे आणलेलं आहे. आज ही आई आहे, ही खचलेली आई आहे, आपल्या मुलाचं कुटुंब जळताना तिने पाहिलंय, सर्व जे काही साहित्य त्यांचं घर जळताना पाहिलंय, डोळ्यांनी त्यांनी तो प्रसंग पाहिला आणि तो मनामध्ये कोरला गेलेला आहे. तर तो आयुष्यामध्ये ते कधी विसरू शकणार नाही, अशी दुर्दैवी घटना आहे.